अक्षय तृतीयेच्या दिवशी लावा नवीन तुळस, होतील अगणित फायदे! नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. यंदा दहा मे रोजी अक्षय तृतीया आहे. या सणाला हिंदू धर्मात अतिशय महत्त्व आहे. एवढे की साडेतीन मुहूर्तांमध्ये या मुहूर्ताचा समावेश केला आहे. अक्षय म्हणजेच अनंत. या दिवशी केलेले सर्व कार्य शुभ सिद्ध होते. या दिवशी अबुधा मुहूर्त असतो. यामुळे या दिवशी कोणतेही शुभ कार्य केव्हाही करता येते. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची यथोचित पूजा करण्याची परंपरा आहे. यामुळे व्यक्तीचे सुख, समृद्धी आणि सौभाग्य वाढू शकते. जीवनात सुरू असलेल्या समस्यांपासूनही तुम्हाला आराम मिळू शकतो. या दिवशी तुळशीचे रोप लावणे अत्यंत फलदायी मानले जाते. तुळस ही हरिप्रिय अर्थात विष्णूंना प्रिय असते असे मानले जाते. त्याबरोबरच लक्ष्मी मातेलाही तुळशीचा हार घालून पूजा केली जाते. तुमच्याकडे रमा तुळस असो नाहीतर श्यामा, त्याचे गुणधर्म वेगवेगळे असले तरी ती विष्णू तथा लक्ष्मीला वाहिल्यामुळे त्यांचा आशीर्वाद मिळतो. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी विष्णू लक्ष्मी याबरोबर तुळशीचे रोप घेऊन त्याची यथासांग पूजा करा आणि त्याची रुजवण करा. जाणून घ्या विधी आणि महत्त्वाचे नियम. तुळशीचे रोप, माती, शेणखत, कुंडी, पाणी, दिवा, फुलं इत्यादी साहित्य घ्या आणि ही पूजा विधी याप्रमाणे करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीचे रोप कसे लावावे? अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान, ध्यान आणि सूर्यदेवांची पूजा करावी. त्यानंतर भगवान विष्णूंची पूजा सुरू करा. त्यानंतर भगवान विष्णूंच्या मंत्राच्या जपासह तुळशीचे रोप लावा. त्यानंतर तुळशी मातेची विधिवत पूजा करावी. हे फायदेशीर असते. त्यामुळे आनंद आणि समृद्धी देखील येते. ओम श्री तुलसी देवी नमः या मंत्राचा जप करा. तुळशी मातेजवळ तुपाचा दिवा लावा आणि ओम श्री तुलसी देवी नमःचा जप करा. तुळशीचे रोप लावल्यानंतर हे लक्षात ठेवा की तुळशीच्या रोपाला रोज पाणी द्यावे. यामुळे सुख समृद्धी येते. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.